हगवणे बंधूंचा पाय आणखी खोलात गेलाय. पिस्तूल परवाने मिळवण्यासाठी हगवणे बंधूंनी घरांचे खोटे पत्ते दाखवल्याचं समोर आलं. शशांक हगवणेचे मामा जालिंदर सुपेकर यांनी हा परवाना दिल्याची चर्चा होती. मात्र मी कोणताही परवाना दिला नसल्याचं स्पष्ट करत सुपेकर यांनी तत्कालीन पोलीस आयुक्तांकडे बोट दाखवलेलं आहे. पाहूयात.
हगवणे कुटुंबाचा आणखी एक कारनामा समोर. पिस्तूल परवान्यासाठी हगवणेंनी खोटे पत्ते दाखवले.
करता येत नाही अशा गोष्टी जालिंदर सुपेकरांनी केल्या. पहिलं म्हणजे त्यांच्या जीविताला कुठल्याही प्रकारचा धोका नव्हता, तरीही त्यांना गन लायसन्स देणं हा गुन्हा आहे. यांना सस्पेंड करून यांच्यावर इन्क्वायरी करा.
फॅक्ट त्यांनी लपवून ठेवल्याबद्दल या दोघांवरती सुद्धा I P C एकशे सत्याहत्तर, एकशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव आणि आर्म्स ॲक्ट सेक्शन थर्टी आणि आर्म्स रूल्स जे आहे दोन हजार सोळाचे आठ ऑब्लिक अकरा याप्रमाणे त्यांच्या दोघांवरती दोन पोलीस स्टेशन वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत.
क्रूर आणि हुंड्याच्या पैशावर मास करणाऱ्या हगवणे कुटुंबाचा आणखी एक प्रताप समोर आला. पिस्तूल परवान्यासाठी हगवणे कुटुंबानं खोटे पत्ते दाखवल्याची धक्कादायक माहिती समोर आली. बोगस घर भाडं करार दाखवून शशांक आणि सुशील हगवणेनं पिस्तूल परवाने मिळवले. शशांकनं वारसेतला तर सुशीलनं कोथरूड भागातलं बोगस घर भाडे करार दाखवून हे परवाने मिळवलेत अशी माहिती समोर आली आहे.
दोन हजार बावीस मध्ये दोघांनीही भाडेकरार, एकांनी जो शशांक हगवणे यांनी दांगट नावाची व्यक्ती आहे वारजे या ठिकाणी त्याच्यासोबत लिव्ह इन लायसन्स अग्रीमेंट केलेला आहे अकरा महिन्यासाठी आणि जो पोर्ट रोडला जो ॲड्रेस आहे सुशील हगवणे यांनी कंधारे नावाच्या व्यक्ती जे आहे ते मालक आहे त्यांच्यासोबत तो लिव्ह इन लायसन्स अग्रीमेंट केलेला आहे. आता आमच्या माहितीप्रमाणे ते त्या ठिकाणी कधीच राहत नव्हते आणि हे फॅक्ट त्यांनी लपवून ठेवल्याबद्दल या दोघांवरती सुद्धा I P C एकशे सत्याहत्तर, एकशे एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव आणि आर्म्स ॲक्ट सेक्शन थर्टी आणि आर्म्स रूल्स जे आहे दोन हजार सोळाचे आठ ऑब्लिक अकरा याप्रमाणे त्यांच्या दोघांवरती दोन पोलीस स्टेशन वेगवेगळे गुन्हे दाखल केलेले आहेत.
हगवणेंना शस्त्राचा परवाना पोलीस अधिकारी शशांक हगवणेचे मामा जालिंदर सुपेकर यांनी दिल्याची चर्चा होती. मात्र हगवणेंना मी शस्त्र परवाना दिला नसल्याचं स्पष्टीकरण सुपेकर यांनी दिलंय. सुपेकर हे सध्या कारागृह सेवा सुधार विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक आहेत. हगवणेंना मी शस्त्र परवाना दिलेला नाही. शस्त्र परवाना देण्याचे अधिकार पोलीस आयुक्तांकडे असतात. शस्त्र परवाना देण्याच्या प्रक्रियेत माझा सहभाग नाही. माझी विनाकारण बदनामी थांबावी अशा बातम्यांमुळे मानसिक त्रास होतो असं स्पष्टीकरण जालिंदर सुपेकर यांनी दिलंय.
शशांक आणि सुशील हगवणे यांना गन लायसन्स त्यांच्या मामांमुळे म्हणजे आय जी जालिंदर सुपेकर यांच्यामुळे मिळालं. आता याच्यात दोन गोष्टी आहेत. खरं तर करता येत नाही अशा गोष्टी जालिंदर सुपेकरांनी केल्या. पहिलं म्हणजे त्यांच्या जीविताला कुठल्याही प्रकारचा धोका नव्हता, तरीही त्यांना गन लायसन्स देणं हा गुन्हा आहे. मी स्ट्रॉंग पत्र गृह मंत्रालयाकडे लिहून तिथून मागणी करणार आहे की त्यांची ताबडतोब उचलबांगडी करा आणि जेल त्यांच्याकडे आत्ताच्या घटकेला जे जेल हेडक्वार्टर्स आहे ते पण काढून घेतलं पाहिजे किंवा यांना सस्पेंड करून यांच्यावर इन्क्वायरी करा.
शस्त्र परवान्याचे अधिकार पोलीस आयुक्तांना असतात असं म्हणत सुपेकर यांनी तत्कालीन पोलीस आयुक्तांकडे बोट दाखवले. त्यामुळे खोटे पत्ते दाखवून हगवणेंच्या शस्त्र परवाना प्रकरणी तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता अडचणीत येण्याची शक्यता आहे. अमिताभ गुप्ता दोन हजार बावीस मध्ये पुणे शहराचे पोलीस आयुक्त होते. नियमाप्रमाणे शस्त्र परवाना देताना अंतिम सही पोलीस आयुक्त यांचीच असते. मूळ पत्ता हा पुणे जिल्ह्यातला असून खोटा रहिवासी पुरावा देत हगवणेंनी अर्ज केला होता. स्थानिक पोलीस निरीक्षक, पोलीस उपायुक्त, अप्पर पोलीस आयुक्त प्रशासन यांच्या पडताळणीनंतर पोलीस आयुक्त शस्त्र परवाना अर्जावर सही करतात. वैष्णवीचा छळ केल्याप्रकरणी हगवणे कुटुंब गजाआड आहे. दरम्यान या प्रकरणानंतर त्यांच्याकडे असलेल्या शस्त्रांचा परवाना देखील रद्द करण्यात आला. मात्र गरज नसताना आणि खोटे पत्ते देऊन परवाने कसे मिळू शकतात असा प्रश्न हगवणे कुटुंबाच्या कारनाम्यानंतर उपस्थित होऊ लागला. तसंच पोलिसांनी कोणताही तपास न करता शस्त्र परवाने दिले का असा सवाल देखील आता उपस्थित केला जातोय. चंद्रकांत फुंदे, झी चोवीस तास, पुणे.